राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा देशाचे नेते शरद पवार साहेब हे अकोले येथे एकोणीस तारखेला स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांच्या एकसष्ठाव्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं अकोले बाजारतळे या ठिकाणी येत आहेत अकोले बाजारतळावर दिव्य शेतकरी मेळावा आयोजित केला असून या मेळाव्याची भव्य दिव्य तयारी आता अखेरच्या टप्प्यात आली असून अकोले तालुक्यातील नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकारी यांच्या वतीनं करण्यात आलंय अकोल्यातल्या बाजार तळावरती येत्या शुक्रवारी एकोणास तारखेला स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त व शेतकऱ्यांसाठी भव्य मेळावा या देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब येत आहेत या निमित्ताने अकोले तालुक्याचे युवा नेते अमितजी साहेब व अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन आदरणीय सुनींद्रताई भांगरे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या नियोजनाखाली अतिशय चांगल्या प्रकारची नियोजन ह्या बाजार तळावरती होत आहे मित्रांनो दोन हजार एकोणावीसला ह्याच बाजार तळावरती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा भव्य असा मेळावा झाला होता ह्या महाराष्ट्र राज्यातील प्रमुख तालुक्यांपैकी हा असा हा अकोले तालुका आहे का प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा हा तालुका आहे त्यांच्या आव्हानाला साथ देत दोन हजार एकोणावीसमध्ये मध्ये प्रचंड मोठं असं परिवर्तन झालं त्यानंतर पावणे पाच वर्षांनी आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब पवार साहेब ह्या बाजारतळावर येत आहेत तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते या मायबाप जनतेला शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना विनंती करत आहोत की येत्या ये एकोणावीस तारखेला प्रचंड संख्येने ह्या बाजारतळावरती साहेबांच्या सभेसाठी सर्वांनी हजर राहावं अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र या एकोणावीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी साहेब हे अकोले नगरीमध्ये येत आहेत तर स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं जिल्हा बँकेचे डायरेक्टर आदरणीय अमितदादा वांगरे व वा आगस्ती सहकारी कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सुनीताताई ताई वांगरे यांच्या माध्यमातून एक शेतकरी मेळाव्याचं आयोजन जे शेत्करी जे शेत्करी जे या अकोले नगरीमध्ये केलेलं आहे गेले पाच वर्षानंतर आज शरदचंद्रजी पवार साहेब अकोले नगरीमध्ये येत आहेत जे देशावरती जे जे संकट आहे त्या अनुषंगाने जो शेतकरी मेळावा या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे अकोले नगरीमध्ये मोठ्या उत्साहात आपण बघू शकतात की ज्या पद्धतीने जे व्यवस्था चालू आहे ते अतिशय उत्तम पद्धतीची व्यवस्था चालू आहे जेणेकरून पावसाचे दिवस आहेत तर कुठल्या प्रकारचा त्रास येणाऱ्या जनतेला होऊ नये तर उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन या ठिकाणी अकोले शहर असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पूर्ण तालुक्याचे पदाधिकारी असेल शहरातले पदाधिक पदाधिकारी आहे या सर्वांनी उत्कृष्ट पद्धती नियोजन केलेलं आहे पवारसाहेब साधारणतः सकाळी दहा वाजता अकोले नगरीमध्ये येणार आहे तर त्या पद्धतीने महात्मा फुले चौक ते बाजार तळापर्यंत आम्ही त्यांची भव्य दिव्या अशी एक रॅली काढलेली आहे रॅली तशी कळसपासून सुरुवात होत आहे तर ती महात्मा फुले चौकापर्यंत त्यांची बाईक रॅलीवरनी स्वागत होणार आहे त्यानंतर साहेबांना आम्ही एक ओपन जिप्सीमध्ये हे करून तर महात्मा फुले चौक तर ता बाजार तळापर्यंत त्यांचे भव्य दिव्या अशी आम्ही एक ते मिरवणूक काढत आहे तर मी सर्व अकोलेच्या जनतेला किंवा शेतकऱ्यांना सगळ्यांना मी विनंती करत आहे की जो ऐतिहासिक जो आपण सभा होत आहे एकोणावीस तारखेला त्या प्रचंड संख्येने आपण उप, या ठिकाणी उप उपस्थित राहावे व या याची सभेची शोभा वाढावी तसेच या सभेसाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील बाळासाहेब थोरात असतील या शिर्डी मतदारसंघाचे खासदार असतील भाऊसाहेब अगचौरे हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत तर महाविकास आघाडीच्या तर्फे या भव्य दिव्य असा एक शेतकरी मेळावा आयोजित केला आहे मी सर्व नागरिकांना विनंती करतोय की आपण या मेळाव्यात उपस्थित राहावे देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब एकोणवीस तारखेला अकोल्या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा येत आहेत मागील चार वर्षापूर्वी पवारसाहेब तब्बल चार वर्षानंतर अकोल्यात पुन्हा आले त्यावेळेला आम्हाला हेलीपॅड सारवण्याचा सा तिथं योग आला होता साहेब अकोल्यात येत असल्याचा आनंद आम्हाला होत आहे तरी सर्व कार्यकर्त्यांनी नागरिकांना विनंती करतो की पवार साहेबांना ऐकण्यासाठी संबोधित करण्यासाठी सर्व लोकांनी मोठ्या संख्येने हजर व उपस्थिती राहावी ही सगळ्यांना विनंती करतो करतोजी सर्वे सर्वा माननीय शरदचंद्रजी साहेब या ठिकाणी उपस्थित राहत आहे दोन हजार एकोणावीसला आपण बघितलं की साहेब येणार त्याच्या व्हिडिओ अजून पण आमच्याकडे आहे तुम्ही बघा साहेबांवर हा तालुका खूप सारं प्रेम करतो आणि असंच करत राहील असं आम्हाला वाटतं मी शहरातील तसेच तालुक्यातील युवकांना एक आव्हान करतो की आपण बाईक रॅली काढलेली आहे आपण साडेनऊ वाजता महात्मा पव फुले चौकात उपस्थित राहून आपल्याला कळस ते महात्मा फुले चौक अशी एक रॅली काढायची आहे ज्या रॅलीमध्ये स्वतः साहेब आपल्याबरोबर राहणार आहेत त्यामुळं सर्व युवकांना मी विनंती करतो की आपण उपस्थित राहावं तसेच बाकीची जे लोकं आहेत तालुक्यातील किंवा शहरातील यांनाही मी या माध्यमातून एक आव्हान करतो की मोठ्या संख्येने या अकोले शहरात जो बाजार तळात जो मेळावा आपण हे केलेला आहे आयोजित केलेला आय। आहे त्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहू येत्या एकोणावीस तारखेला आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आपले तालुक्याचे लाडके नेते मान्य स्वर्गीय अशोकरावजी बांगरे साहेब यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त अकोले तालुक्यात येत आहेत तालुक्यामध्ये प्रथमच त्यांचं एवढं जंगी स्वागत होतं आहे सर्व ज्येष्ठ आणि आमच्या युवक कार्यकर्त्यांच्या सोबत आम्ही भरपूर तयारी केलेली आहे तरी माझ्या तमाम अकोल्यातील मायबाप जनतेला एक आवाहन करतो की सर्वांनी या शेतकरी मेळाव्यासाठी प्रचंड संख्येने उपस्थित राहा तसेच युवकांनासुद्धा आम्ही बाईक रॅलीसाठी आवाहन करतो की कळस ते अकोले एक भव्यदेवी अशी रॅली आम्ही आयोजित केलेली आहे सर्वांनी त्या रॅलीलासुद्धा उपस्थित राहावे ही विनंती